सर्वांना जय आदिवासी, जय भीम, जय वाल्मिकी. आज हट्टी येथे जे आदिवासी आश्रमशाळा आहे, या हट्टी गावात आज आम्ही इथं आलेलो आहे. आज येण्याचं कारण मूळ म्हणजे जो आदिवासी कोळी समाजाचा खरा विरोधक आहे आणि ज्यांनी आदिवासी कोळी समाजाला व तडवी भील समाजासह व आदिवासी समाजामध्ये जेवढ्या पण जाती जमाती आहे यांना फसवणारा रावसाहेब पाटील दानवे व भारतीय जनता पार्टीचे आता सध्या उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस, हे जे देवेंद्र फडणवीस आहे यांना खरं म्हटलं तर फसवणीस म्हणायला पाहिजे, कारण यांनी सर्व जाती धर्माचा कोळी समाजाला सुद्धा फसवण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा पासून केलेलं आहे. यांनी सांगितलं होतं भारतीय जनता पार्टी सरकार आल्याबद्दल आल्या बरोबर लगेच आदिवासी कोळी समाजाचा जातवेदाचा जो व्हॅलिडचा प्रश्न आहे तो मार्गी लावू, पण त्यांनी लावलेला नाही. भारतीय जनता पार्टी जातीयवादी भारतीय जनता पार्टी यांनी जातीयवाद हा कोळी समाजासोबत करणं लावलेला आहे. यांना या जालना लोकसभा मतदारसंघातून तडीपार केल्याशिवाय आदिवासी कोळी समाज हा शांत बसणार नाही. आणि या आदिवासी आश्रमशाळेमध्ये जो आमचा आदिवासी विद्यार्थी असतो यांना बजेट घेण्यासाठी, वरून शासनाचं बजेट घेण्यासाठी इथले लोकप्रतिनिधी जे जे अजिंठा डोंगरपट्ट्यात आहे या आदिवासी आश्रमशाळा हट्टीची म्हणा किंवा जळगाव सपकाळ एक धावड्याची म्हणा, यांना जर का वरून अनुदान घ्यायचं तर ही आदिवासी विद्यार्थी आहे आणि जर व्हॅलिड जर मागितली तर आम्ही आदिवासी नाही आहे, असे हे जातीवाद करणारे रावसाहेब पाटील दानवे यांना दीड लाखाच्या फरकाने आदिवासी कोळी समाज पाडणार म्हणजे पाडणार. एवढंच बोलतो. जय भीम, जय आदिवासी.